तेच नाव सांग.
पहिले तर गरुड झेपतेच उपकार आहे आमच्यावर बरं का.
हा, गणेश नाव सांग.
गणेश संपत मोकाटे हा मुलगा आहे. माझं नाव संपत एकनाथ मोकाटे आहे. हो, त्याची आमची परिस्थिती खूप नाजूक होती. आमच्याकडे काय एक दोन गाई होत्या फक्त. तर त्याच्यावर त्याचं शिक्षण आहे ते आम्ही केलं. आणि योगायोग तो असा निघाला का आमचं गाव भलं 7-8 हजाराची संख्या आहे, पण पूर्ण गावात तो नंबर 1 होता रनिंगमध्ये. आता आम्हाला नव्हतं वाटत का तो इतकं फास्ट राहील बा असं. तर इथं गरुड झेपमध्ये आल्यावर त्याने म्हणजे सगळ्या सरला यांना त्यांना सगळ्याला म्हणजे आवडला तो. उलशिक होता नाजूक, सगळे पोरं हायफाय होते. पहिले तर गरुड झेपचेच उपकार आहे आमच्यावर. का आम्हाला असं झालं का बुवा <clears throat> पहिल्या मग 2च महिने बाकी होते त्याची समजा काय परीक्षेसाठी. तर मग तो इथं आणला मी. तर ती ताई मला म्हणे, म्हणजे सव्वाच महिना राहिला होता दिवाळीला. ती ताई मला म्हणे सुट्टी भेटणार नाही. म्हणलं चालेल. म्हणजे माझ्याच मनाजवळ झालं ना, 2 महिने सुट्टी भेटणार नाही म्हणजे याचे दिवस वाया जाईल बा. मग मी त्यांना म्हणलं चालेल म्हणलं, तुम्ही माझ्या मनाजवळ बोलल्या, नाही घेणार म्हणलं सुट्टी. सव्वा महिन्यानंतर दिवाळी आली. दिवाळीला आम्ही त्याला काय घरी घेतलं नाही. मग इथंच राहिला तो. त्याला म्हणलं या म्हणे, त्याला बोला बा घरी. म्हणलं लगेच नाही बोलायचं. तर मग त्याला इथंच ठेवला. पण त्याचे ते एवढे 8-10 दिवस वाया गेले असते ना, तर तो आज तिकडे गेला नसता बा, असं आमचं म्हणणं आहे. असं.
2 महिने त्यांनी इतकी म्हणजे शाळेची इतकी परीक्षेची त्याची इतकी हे केलं ना, 2 महिने त्याचं सिलेक्शन झालं. आणि या सरांचे ते पण इतके म्हणजे चांगले संस्कार पडले त्याच्यावर. अभ्यास व्यवस्थित केला आणि 2 महिन्यात एक गरुड झेप करिअरमध्ये त्याचा हे होऊन गेलं, सिलेक्शन होऊन गेलं.
तो जम्बोला आहे, तो काही येऊ शकत नाही आज सध्या. त्याच्यामुळं मग आम्ही दोन्ही आलो.